ही गुहा कुठे आहे आणि मी कुठे आली आहे? नगरमधील अद्भुत आणि पौराणिक महादेवाचं मंदिर, जिथलं शिवलिंग स्वयं श्रीरामांनी स्थापित केलं आहे आणि जिथे संत ज्ञानेश्वरांचे वास्तव्य देखील होते. निसर्गाचा आविष्कार असलेले आणि अत्यंत आध्यात्मिक ठिकाण म्हणजे आपल्या नगरमधील डोंगरगण. वनवासात असताना प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण हे तिघेही शरभंग ऋषींना भेटण्यासाठी डोंगरगणला आले होते. शरभंग ऋषींचा आश्रम आता इथे राहिला नाही, पण प्रभू रामचंद्रांनी स्थापित केलेलं शिवलिंग म्हणजेच रामेश्वर मंदिर अजूनही इथे आपल्याला पाहायला मिळतं. या शिवालयामध्ये सुरुवातीला नंदी, कासव आणि गाभाऱ्यात पुरातन शिवलिंग आहे. तसेच येथे सुंदर अशी पार्वती मातेची मूर्ती देखील आहे. मंदिराच्या कळसातही रेखीव शिवलिंग आहे. दक्षिण बाजूला प्रभू श्रीराम, सीतामय्या, लक्ष्मण आणि हनुमानाची संगमरवरी मूर्ती आहे. डोंगरगण जवळच गोरक्षनाथ गड आहे, त्यामुळे नाथ संप्रदायाचे वास्तव्य देखील इथे असल्याचं सांगितलं जातं आणि इथे संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंड देखील काही दिवस राहण्यास होती. डोंगरगणचं मुख्य आकर्षण म्हणजे इथे असलेली सीतेची न्हाणी. डोंगरात खोदलेला गुहावजा 300 फूट लांबीचा बोगदा म्हणजेच सीतेची न्हाणी. त्यावेळी सीतामाई इथे असलेल्या धबधब्यांखाली स्नान करायची अशी कथा सांगितली जाते. इथल्या भुयाराच्या टोकाला सीताकुंड आहे आणि जवळच सीतामाईची मूर्ती आहे. इतिहास, अध्यात्म आणि निसर्ग यांचे अप्रतिम मिश्रण असलेले ठिकाण म्हणजेच डोंगरगण. तर तुम्ही डोंगरगणला भेट दिली आहे का? रामेश्वराचं दर्शन तुम्ही घेतलं आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा Namaste Nagar.